हाय फ्रेंड्स, आज आपण अंडा ब्रेड ऑमलेट तयार करणार आहोत. त्यासाठी तीन अंडे घेतलेले आहेत. याला एका बाउलमध्ये फोडून घ्यायचं सर्वात अगोदर. दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा सकाळच्या झटपट तयार होणाऱ्या नाश्त्यामध्ये ही रेसिपी तयार करू शकता, एकदम परफेक्ट आहे. तर तीन अंडी सर्वात अगोदर फोडून घेतली. यामध्ये बारीक कट करून घेतलेली मिरची घालायची आहे, बारीक कट करून घेतलेला भरपूर कांदा आणि कोथिंबीर घालायचं आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करूयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, चिमूटभर हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आता हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. छान फेटून झालेलं आहे, बॅटर आपलं तयार झालेलं आहे अंड्याचं. आता याला एका साईडला ठेवायचं आणि गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. याला व्यवस्थित सर्व साईडनी तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तवा छान गरम झालं की यावरती तयार केलेलं बॅटर ओतून घ्यायचं पातळसर, म्हणजे ऑमलेट तयार करायचं आहे. अंड्याचं बॅटर सर्व साईडनी पसरवून झाल्यानंतर याला दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वरून ड्राय होईपर्यंत ऑमलेट शिजवायचं आहे. वरच्या साईडने छान ड्राय झालेला आहे. आता आपण याची साईड चेंज करून घ्यायची आहे. तर याच्या सर्वात अगोदर कडा काढायच्या, म्हणजे खाली चिकटणार नाही, आणि याला पलटवून घ्यायचं आहे. या साईडने सुद्धा एक मिनिट शिजू द्यायचं. आता इथे मधोमध ब्रेडचं स्लाइस ठेवायचं आहे एक, आणि ब्रेडला सर्व ऑमलेटनी कवर करून घ्यायचं, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. आता दुसरं ब्रेडचं स्लाइस यावरती ठेवायचं आहे. आता याची साईड चेंज करून या साईडने सुद्धा ब्रेडला छान शिजू द्यायचं, थोडं क्रिस्पी होऊ द्यायचं. दोन्ही साईडनी छान असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. आवश्यक त्या आकारामध्ये आपण कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी कट करून घेते स्क्वेअर शेपमध्ये. झटपट तयार होणारा नाश्ता तयार झालेला आहे. दिसायला जेवढं भारी, खायला तेवढंच टेस्टी झालेलं आहे आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणारा आपला नाश्ता तयार झाला. वरून थोडं कोथिंबीर घालायचं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.